श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कुंचनबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना एक नम्र विनंती आहे की खूप जण आपल्या श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ वगैरे बघत आहेत पण सबस्क्राईब करत नाहीत. तुमच्या प्रोत्साहनामुळे नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी एक ऊर्जा, नवीन स्रोत मिळेल आणि महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचं एक छोटंसं कार्य आपल्यापर्यंत पोहोचवेल. तर सर्वांना विनंती आहे की ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा आणि बेल आयकॉनना नक्की दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ जे येतात ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतील. श्री स्वामी समर्थ. आज आपण बघूयात की या कुंचन सेवेमध्ये आपल्याला कुंचन सेवेचं बेनिफिट काय आहे आणि कुंचन सेवेपासून आपल्याला काय काय लाभ भेटते, कुंचन सेवेचं महत्त्व आणि कुंचन सेट जर आपण घेतला तर त्याच्यामध्ये काय काय वस्तू येतात. तर सर्वप्रथम आपण या कुंचन सेवेचं महत्त्व जाणून घेऊया. तर हा कुंचन आहे, याला हा अष्टधातू, पंचधातू आणि पितळपासून बनलेला किंवा तांब्यापासून बनलेला कुंचन असतो आणि हाच कुंचन आपल्याला असा लागत असतो. यामध्ये शंख, पद्म आणि चक्र याची आकृती लेझर प्रिंटिंगने काढलेली आहे आणि हा कुठलाही पॉलिशेबल नसून हा ओरिजिनल कुंचन आहे, भरीव कुंचन आहे. आणि या कुंचनमध्ये या कुंचन सेवेचं असे अतोनात फायदे आहेत. तर ज्यांचं कोणाचं एखादं खूप वर्ष झाले एखादं कार्य मार्गी लागत नाही आहे, तर मुख्य पाहता ही जी सेवा आहे ही सेवा दत्त महाराजांच्या कृपेने आणि आई लक्ष्मी आणि बालाजींच्या कृपेने, तिरुपती बालाजीच्या व्यंकटेशांच्या कृपेने ही आंध्र प्रदेशामध्ये होत असते. आणि आंध्र प्रदेश तेलंगणा राज्यामध्ये सुद्धा या पूजेचं खूप मोठं विधान सांगितलेलं आहे. आणि या पूजेचं महत्त्व असं आहे की जर या पूजेचं ह्या सर्व ज्या वस्तू असतात ह्या लक्ष्मी प्राप्तिकारक वस्तू आहेत आणि या पूजेचं महत्त्व असं आहे की प्रत्येक वस्तू ही लक्ष्मीला प्रिय असणारी आहे. म्हणजे लक्ष्मीच्या समुद्रमंथनातून प्रकट झालेली, समुद्रातून मिळणाऱ्या ह्या वस्तू आहेत आणि ह्या वस्तू आपण याच्यामध्ये वापर करून माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी वापरत असतो. तर याचे महत्त्व असं आहे की ज्यांना कोणाला आपलं घर घेण्याचं स्वप्न असतं आणि ते खूप दिवसापासून पैसे जोडत आहेत आणि त्यांचं स्वतःचं घर होत नाही आहे, तर या सेवेमुळे असा एक अनुभव आलेला आहे की त्या लोकांना सुद्धा म्हणजे त्यांचं हे सेवा करून त्यांचं घरसुद्धा झालेलं आहे. आणि ज्या लोकांचे आर्थिक प्रश्न असतात की घरामध्ये पैसा टिकत नाही, लक्ष्मी टिकत नाही, आलेला पैसा अनाठाई खर्च होतो, तर या पूजेने, या कुंचनच्या पूजेने त्यांच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्यता येऊन लक्ष्मी सगुण रूपात, अष्टलक्ष्मी रूपामध्ये वास करते. आणि ही जर सेवा आपण शुक्रवारी करायची असते, शुक्रवारी केली संतती प्राप्तीसाठी सुद्धा जो मार्ग असतो तो अष्टलक्ष्मीपैकी एक लक्ष्मी असते, त्याचं नाव संतान लक्ष्मी म्हणून असते आणि त्या संतान लक्ष्मीची पूजासुद्धा यामध्ये होत असते. अष्टलक्ष्मीचं पूजन तिरुपती बालाजी, व्यंकटेश आणि आपले परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपाआशीर्वादाने आपण करत असतो आणि याचे रिझल्ट असे अतोनात आहे. ज्यांचं कोणाचं स्वप्न जे असते ते पूर्ण होण्यासाठी ही सेवा केली जाते. विवाह इच्छित ज्या मुली आहेत किंवा मुलं आहेत यांनीसुद्धा याच्यामध्ये पूजन केलं आणि त्या पूजनामध्ये त्यांनी फक्त यामध्ये सर्व हे साहित्य टाकून त्याच्यात आपण जर एक घरामधील जे आपण घरामध्ये ठेवतो ते हळकुंड जर याच्यामध्ये टाकलं तर विवाह होण्याससुद्धा त्यांना मदत होत असते आणि खूप असे अतोनात फायदे याचे आहेत. एखाद्याचं गाडी घ्यायचं स्वप्न असते ते स्वप्नसुद्धा यातून पूर्ण होते. म्हणजे हे ॲब्युडन्स देणारं एक प्रकारचं हे कुबेराची पडी आहे, म्हणजे मापटा आहे, त्याच्यापासून खूप मोठं असं आर्थिक स्थैर्यता लाभत असते. आणि हे जे कुंचन आपण बघू शकता हे कुंचन ओरिजिनल कुंचन आहे आणि या कुंचन सेटमध्ये आपण काय काय येते आपण ते सर्वप्रथम जाणून घेऊया. तर या सेटमध्ये हा कुंचन येतो, एक हा कुंचन येतो, त्याचबरोबर आपण हे गोमती चक्र बघू शकता, हे गोमती चक्र येणार आणि त्यानंतर ही कवडी आहे, ही कवडी माता लक्ष्मीला प्रिय असणारी ही कवडी येणार आहे आणि <clears throat> एक हे येणार आहे केवडा अत्तर, म्हणजे जे माता लक्ष्मीला प्रिय आहे ते केवडा अत्तर येणार आहे. आणि त्यानंतर हे ह्या पिवळ्या नाही पांढऱ्या गुंज येणार आहेत आणि ह्या त्याचबरोबर ह्या छोट्या छोट्या ज्या बांगड्या आहेत माता लक्ष्मीला प्रिय त्या येणार आहेत. आणि हा जो हे सुवर्ण जे मणी आहेत हे मणी आपल्यासोबत यासोबत येणार आहेत, पॉलिशेबल आहेत हे. आपण घरामध्ये असलेले ओरिजिनल सोन्याचे किंवा चांदीचे मणीसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. आणि त्याचबरोबर हे कमलगट्ट्याचे मणी म्हणजे लक्ष्मीला प्रिय असणारे हे येणार आहेत. आणि त्याचबरोबर एक गणेशाचे पूजन करण्यासाठी सुपारी यामध्ये येणार आहे. या सर्व वस्तू आणि त्या व्यतिरिक्त त्याचबरोबर हा जो शंकू आहे हा शंकू या सेटमध्ये येत नाही, कारण हा जो शंकू आहे हा अत्यंत मौल्यवान आणि म्हणजे त्याच्यापासून आपल्याला फायदाकारक हा शंकू आहे. याला दक्षिणावर्ती किंवा डाव्या हाताचा शंख असा म्हटला जातो आणि हा शंकू जो आहे अतिशय मौल्यवान आणि खूप याची अशी किंमत आहे. म्हणजे हा जो शंकू आहे हा शंकू जर या सेटमध्ये दिला तर तो त्याची प्राईस परवडत नाही. तर हा शंकू जो आहे हा जर तुम्हाला पाहिजे असेल आणि इतर कोणी आपल्याला या सेवेमध्ये हा शंकू वापरण्याची माहिती देत नाही, शंखशिपले वापरण्याची माहिती देतात, तर हा जो शंकू आहे हा जर या सेटमध्ये जर हवा असेल तर आपण हा वेगळा मागवू शकता, कारण याची किंमत थोडी जास्त आहे आणि या सेटमध्ये तो येत नाही. या सेटमध्ये ह्याच वस्तू 5-5 स्वरूपात येतात आणि हे जे अष्टधातूपासून बनलेलं हे जे कुंचन आहे हे कुंचन येतं आणि ह्या गजांत लक्ष्मी यामध्ये येत नाहीत. ह्या आपण पूजेसाठी ठेवलेल्या आहेत. ही मूर्तीसुद्धा पूजेसाठी ठेवलेली आहे की जेणेकरून पूजेची शोभा वाढावी. आपल्या घरामध्ये जर ह्या गजलक्ष्मीचा सेट असेल तर आपण ठेवू शकता. आणि पितळची प्लेटसुद्धा या सेटमध्ये येत नाही, कारण ती जी प्लेट असते तो बेस असतो आणि ती प्लेट आपल्या घरचीच पाहिजेत, नवीन पाहिजेत नाहीत. आपल्या घरामध्ये पूजेत वारंवार वापरल्या जाणारी जी वस्तू आहे ती प्लेट आपण तीच यूज करावी, जेणेकरून जो पाया आहे तो पाया आपला घरचाच असावा. आणि यामध्ये एवढ्याच वस्तू येतात. आणि गजरा वगैरे जो आहे आपण प्रत्येक पूजेला वेगळा वापरावा आणि तांदूळ आपल्या घरचे टाकावे, अखंड अक्षदा टाकाव्या म्हणजे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी टाकाव्या आणि अशा प्रकारे ही पूजा करावी. हा जर शंकू या सेटमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही वेगळा मागवू शकता, तो सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे.
आपण डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिलेला आहे त्यामध्ये आपण हा सेट मागवू शकता. मागच्या व्हिडिओमध्ये आपण हे पूजन दाखवलं होतं, परंतु काही सबस्क्रायबरचा असा एक प्रश्न होता की यामध्ये ह्या सर्वच वस्तू येतात का, ह्या गजलक्ष्मीसुद्धा येतात का? तर आपल्याला ह्यासुद्धा पाहिजे असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर मागवू शकता. आणि या सेटमध्ये फक्त ह्याच 5-5 प्रमाणात वस्तू येतात आणि हा जो कुंचन आहे ओरिजिनल हा कुंचन येतो. अशा प्रकारे ही पूजा करून आर्थिक स्थैर्यता, वैवाहिक सुख, शांती, समाधान, घराचं स्वप्न, गाडीचं स्वप्न किंवा आपल्या ज्या प्रश्न आहेत आणि लक्ष्मीचं सगळ्यात मोठं आवाहन आपल्या घरामध्ये होत असतं. आणि या चातुर्मासामध्ये खूप मोठं या प्रमाणात या पूजेचं महत्त्व असतं. आता दिवाळी, दसरा, नवरात्री यामध्ये या पूजेला खूप महत्त्व आहे, कारण लक्ष्मीचंच पूजन यामध्ये केलं जातं चातुर्मासामध्ये. आणि या पूजेचं खूप मोठे असे अनुभव आहेत, तुम्ही अनुभव घेऊ शकता. कारण आपली जर श्रद्धा आणि भक्ती जर <clears throat> माता लक्ष्मी आणि परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांप्रती जर असेल तर तुम्हाला नक्की नक्की अनुभव येतील आणि याचे 100% अनुभव आलेले आहेत. तर अशा पद्धतीने हा सेट येणार आहे. ज्यांना कोणाला हा सेट हवा असेल त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता आणि मागवून घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ. त्याचबद्दल आणि त्याचप्रमाणे या सेवेची ही सेवा कशी करावी आणि कधी करावी आणि कुठल्या वारी करावी, कशा प्रकारे करावी, ही या सेवेचा संपूर्ण जो व्हिडिओ आहे तो आपल्या यूट्यूब श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला आधी टाकलेला आहे. त्या प्रमाणात आपण ते स्तोत्रमंत्र म्हणून हे पूजेला सुरुवात करावी आणि त्याच पद्धतीने तो व्हिडिओ बघून आपण पूजा करावी. तो व्हिडिओ आपल्या याच्यामध्ये श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये दिलेला आहे, याआधी आपण अपलोड केलेला आहे. श्री स्वामी समर्थ.